नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो एक स्त्री विहिरीत उडी मारून जीव देणार असते व ती म्हणू लागते, देवा महादेवा, मला जगायची खूप इच्छा आहे, पण काय करणार, नवरा पण कुठं गेला आहे काहीही समजत नाही आहे आणि मला घरातून बाहेर हाकललं आहे आणि मी तरी आता जाणार कुठे. ती अशी बोलून विहिरीत उडी मारत असते. तेवढ्यात तिचा हात मामा पकडतात व मागे खेचतात व ती खाली जमिनीवर पडते व ती म्हणू लागते, देवा आता तू मरून बी द्यायचं नाहीस का? व ती बोलू लागते, नवऱ्याने जिथं शेत घेतले आहे तिथं खोपटं करून मी राहीन. व नंतरून ती विहिरीतून एक घागरा पाणी घेते व तशी पुढे निघून जाते. मध्ये वाटेत तिला मामा भेटतात व मामा बोलू लागतात, हे पोरी, मला पाणी दे गं थोडं. ती स्त्री मामांना पाणी देते व मामा ते सर्व पाणी पिऊन टाकतात व तिला मामा बोलू लागतात, अगं पोरी, तू कपाला कुंकू लावते, तुला ठाव आहे का तुझा नवरा गेला आहे ते? ती स्त्री रडू लागते व बोलू लागते, असं का बोलत आहे तुम्ही? मामा म्हणतात, होय, जे खरं आहे मी तेच सांगत आहे. तुझा नवरा आता नाही आहे, तो गेला आहे, त्याला मारून टाकलं आणि आता तू तुझ्या घरी जा. ती म्हणू लागते, त्यांनीच तर मला आता घरातून बाहेर हाकललं आहे, आता मी घरी कसे जाणार परत? मामा म्हणतात, ते काही तू विचार करू नकोस, तू आता घरी जा. ती म्हणू लागते, पण तुम्ही एवढं मला का सांगताय? मामा म्हणतात, तुझ्या भल्यासाठीच मी सर्व सांगत आहे. मामा तिला खडं देतात आणि ठेव म्हणून सांगतात तुझ्यासोबत. ती स्त्री निघून जाते. इकडे मामा बोलू लागतात, विधाता, तू अशी कशी चूक केलीस रे? तिच्या नशिबात हे लिहिलेलं नव्हतं, पण हे तिच्या वाटेला आलं. इकडे ते नवरा बायको दोघे बडबडत असतात की आपण तिला घराबाहेर तरी काढलं, पण आपल्याला लोकं काहीतरी बोलणार तर नाहीत ना? तिचा नवरा म्हणतो, कोण आपल्याला बोलायची हिंमत आहे का? कोण बोलतील आपल्याला? आणि त्यांच्याकडे कशाला लक्ष द्यायचं आपण? आणि होय, पण ती एकटी जाणार कुठे आता? तो म्हणू लागतो, आपल्याला काय करायचं, ते जायचं जाऊ दे कुठंतरी ती, आपल्याला तिला घराबाहेर काढायचं होतं, आता आपण तिला घराबाहेर काढलेलं आहे आणि ती एकदा का गेली की तिची जमीन बी आपली आणि शेत बी आपलं, आणि जमीन काय आपल्या ताब्यात आली तर आपले काय वट असेल ते बघ गावात. तिची बायको बोलू लागते, होय, पण आपण हे त्यांना मारलं हे कोणाला समजणार नाही ना? तो बोलू लागतो, अगं शांत हो, भिंतीला बी कान असतात, असं काहीही बोलू नको कुठे, आता एक शब्द बी तोंडातून काढू नकोस, नाहीतर बघ. इकडे तळावरील सर्व विचार करू लागतात, मामा गेलेत कुठं?
आणि ते एकटेच गेलेत, कोणाला काही सांगितले सुद्धा नाही. मामा तळावर येतात व दादू विचारू लागतो, मामा कुठे गेला होता तू? मामा सांगू लागतात, एक काम होतं. दादू म्हणतो, आता इथलं कोण ओळखीचं आहे आणि आपण इथं कधी आलो आहे? मामा सांगू लागतात, कुठे ना कुठे तरी आपली ओळख असतेच, या जन्मात नाहीतर मागच्या जन्मात आपली काही ना काहीतरी भेट असते, ओळख असते, त्याशिवाय माझ्याशी कोणाशी भेट होत नाही. पुढे मामा सांगू लागतात, एक स्त्री चालली होती विहिरीमध्ये उडी मारून जीव द्यायला, तिला मी आता वाचवून आलोय आणि तिला सांगितलं की घरला जायला, बघूया आता काय करते ते. एक स्त्री त्यांच्या घरी येते व बोलू लागते, काय रे चंदर, घराबाहेर काढलं का तिला? मग तो बोलू लागतो, हो आमचं वादावाद झाली आणि काढलं तिला बाहेर आम्ही. मग ती बोलू लागते, मग मला बी बोलवायचं की मी पण धक्का मारून तिला बाहेर काढलं असतं. आता जाऊ दे की, गेलं ते गेलं आता. पण गावातले बोलत होते की ती रडत रडत विहिरीकडेला गेली होती म्हणून. तो बोलू लागतो, गेले तर गेले, आपल्याला काय करायचं ते आता, विहिरीमध्ये जीव दिला तर बरं होईल. आणि हे बघा, तिनं काही जीवाचं बरं वाईट करून घेतलं तर आपल्यापैकी कोणीही तिला बघायला जायचं नाही. स्त्री बोलू लागते, कुणाला बळ आलं एवढं, उलट जिती राहिली तर आपल्यालाच ताप आहे. माणूस बोलू लागतो, हे बघा, गावातले लोक काही जरी विचारलं तर समध्यांनी काय ते एकच ठरवा आणि ते एकच सांगा. इकडे मामा गणूला म्हणू लागतात, अरे तुला एकनाथ आणि रोहिणी माहीत आहेत ना र? गणू म्हणू लागतो, कोण मामा, नाही माहिती मला. मामा म्हणतात, अरे गणू तू बी ओळखतो की रे त्यासनी, माझं भक्तच आहेत ते. गणू म्हणू लागतो, हा मामा आठवलं, आता त्याचं काय करायचं? मामा म्हणतात, हे बघ, त्याला सांगावं दे की मामा इकडं आल्यात, इकडंच तळ टाकलाय म्हणून सांग मामांनी. गणू म्हणतो, बरं ठीक आहे, संगती कोणासनी घेऊन जाऊ की कसं? मामा म्हणतात, आता जा की एकटं, संगती कशाला पाहिजे, तुझं तू एकला जा आणि त्याला म्हणावं मामाने तुला बोलवलं आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.